अपना भिडू bacchu kadu या वाक्यानं सध्या महाराष्ट्रातील अनेक प्रस्थापितांच्या छातीत धडकी भरवली. तिसरी आघाडी खोलून प्रहारची बॅट सध्या अनेक करंट आमदारांना जोरदार करंट देण्याच्या पोझिशनमध्ये आहेत. त्यांचा वादळी प्रचार दौराही सुरू आहे. पण या सगळ्यात ते ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत त्या achalpurची सध्याची स्थिती कशी आहे, राजकारण कुणाच्या बाजूने झुकलंय याकडेही आपल्याला कानाडोळा करता येत नाहीये. महाराष्ट्रात प्रभाव टाकण्यासाठी राजकारण करत असताना achalpur मधल्या घडामोडींकडे ते डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत. अशातच bacchu kadu यांनी राजकारणातील राखून ठेवलेला डाव अगदी शेवटच्या आठवड्यात उघडल्यामुळं आता काँग्रेस आणि भाजपचा पुन्हा मूड ऑफ होतोय की काय अशी स्थिती सध्या achalpurमध्ये निर्माण झाली आहे. खरं तर मास लीडर असल्यामुळं bacchu kadu यांना आमदारकीला टॅकल करणं तसं अवघड काम, पण यंदा लोकसभेच्या विजयामुळं काँग्रेससाठी पोषक वातावरण तयार झाल्यामुळं बबलू देशमुख यांच्या राजकीय महत्वाकांक्षाही वाढल्या आहेत. पण थोडा बहुत फरक सध्या आपल्या achalpurमध्ये पाहायला मिळतोय. पण सारासार विचार करायचा झाला तर मतविभाजन, ग्राउंड पॉलिटिक्स, गटतट हे bacchu kadu यांनी असे काही ऍक्टिव्ह केले आहेत की त्यांच्या तुलनेत देशमुख आणि भाजप प्रचंड बॅकफुटवर फेकली गेले. त्यामुळे achalpurमध्ये सध्याची ग्राउंड रियालिटी नेमकी आहे तरी काय? धार्मिक कट्टरतावादी मतं नेमकी फुटून कुणाच्या पाट्यात जाणारे आहेत? achalpurात यंदा परिवर्तन होतंय की नव्या परिवर्तन महाशक्तीचा चेहराच म्हणजे बच्चू कडूच आमदार होत आहेत काय, ते सविस्तर पाहूयात या स्पेशल व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. bacchu kadu आणि achalpur हे तसं एकमेकांना अगदी घट्ट चिटकून असणारं समीकरण. याच achalpurच्या आमदारकीच्या जीवावर bacchu kadu हे नाव महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलं, राज्याच्या राजकीय पटलावर ऍक्टिव्ह झालं. यंदा सलग पाचव्यांदा बॅट या आपल्या चिन्हासहित त्यांनी स्थापन केलेल्या परिवर्तन महाशक्ती आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडून बबलू देशमुख तर भाजपनं जिल्हा परिषद सदस्य पण तितकाच नौका चेहरा असणाऱ्या प्रवीण तायडे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. त्यामुळे कागदावर इथली लढत तिहेरी असली तरी प्रत्यक्षात मात्र इथली लढत दुहेरी असल्याचं सांगितलं जातंय. कारण भाजपने नवक्या चेहऱ्यावर विश्वास टाकलाय. त्यांच्या प्रचारार्थ भाजपचे स्टार प्रचारक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभाही मतदारसंघात घेण्यात आली आहे. त्यामुळे अर्थात हार्डकोर हिंदू मतं भाजपच्या बाजूने शिफ्ट होऊ शकतात. मात्र पक्षामध्ये झालेली बंडखोरी आणि मतदारसंघात नसणारा बेस पाहता इथली लढत सध्या तरी दुहेरी असल्याचं दिसतंय. ती लढत म्हणजे प्रहारचे अनबिटेबल आमदार bacchu kadu तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे बबलू देशमुख. खरं तर कडू यांच्या करिश्म्यापुढं मतदारसंघातील काँग्रेस क्षीण झाली होती. मात्र लोकसभेला काँग्रेस खासदार निवडून आल्यानंतर आणि मुस्लिम दलित मतांची विभागणी झाल्यामुळं हे वोट ऑफ ट्रान्सफर यंदा हाताच्या पंजाला साथ देईल असा अंदाज बांधून काँग्रेस अगदी मोठ्या जल्लोषानं मतदारसंघात उतरली खरी.
पण म्हणावं असं सोशल इंजिनिअरिंग त्यांना निवडणुकीच्या तोंडावरही करता आलेलं नाहीये. त्यात मुस्लिम उमेदवार न दिल्यामुळं मतदारसंघातील बहुसंख्याक मुस्लिम मतदार काँग्रेसवर नाराज आहे. त्यात गेल्या टर्मला प्रभावी राहिलेले माजी नगराध्यक्ष रफिक शेठ यंदा bacchu kadu यांच्यासोबत असल्यानं ती गोष्ट bacchu kadu यांच्या फायद्याची ठरणारी दिसते. मतदारसंघात योगी आदित्यनाथ यांची सभा झाल्यामुळं इथला मुस्लिम वोटर हा एकवटलाय. मात्र या एक गट्टा मतांचं मतांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी म्हणावी अशी भूमिका बबलू देशमुख यांनी घेतलेली दिसत नाहीये. या विपरीत bacchu kadu यांनी सुरुवातीपासूनच सर्व धर्म समभाव अशी आपली मोठी इमेज तयार केलेली आहे. त्यात मुस्लिम दलित समाजासाठी अनेक विकास कामं आणि परखड भूमिका घेतल्यामुळं हा समाज आणखीनच ताकदीनं सध्या bacchu kadu यांच्यासाठी एकवटलेला दिसतोय. प्रश्न फक्त तोच नाहीये, तर दुसऱ्या बाजूला अमरावतीत काँग्रेसचा खासदार निवडून आणण्यात bacchu kadu यांचा तितकाच मोलाचा वाटा होता. भाजपच्या नवनीत राणा यांचा खासदारकीला कार्यक्रम करण्यात जिल्ह्यात ज्या काही महत्त्वाच्या चेहऱ्यांची नावं घेतली जातात त्यात bacchu kadu हे नाव सर्वात टॉपला घेतलं जातं. त्यात फक्त मतदारसंघातच नाही तर तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर bacchu kadu यांची राजकीय दबावगट तयार केलाय. त्यामुळं मास लीडर या ओळखीच्या तुलनेत bacchu kadu हे विरोधकांपेक्षा सध्या कैक पटीनं पुढे दिसत आहेत. स्वतःचा पक्ष, मोठा राजकीय चळवळीचा इतिहास, स्टार प्रचारक, भावनिक वोटर, धर्मनिरपेक्ष इमेज असं सगळं प्लसमध्ये जाणारं गणित असल्यामुळं bacchu kadu यांच्यासाठी सध्याच्या स्थितीला विधानसभा तशी थोडीफार सोपी झालेली दिसते. चांदूर बाजार bacchu kadu यांचा बालेकिल्ला असल्यामुळं त्यांना इथं नो चॅलेंज परिस्थिती आहे. पण परतवाडा achalpurमध्ये मतविभाजन निर्णायक ठरणार आहे. इथं काँग्रेस आणि हिंदू मतांच्या विभाजनाच्या भीतीपोटी भूमिका घ्यायला कचरताना दिसत आहेत. पण भाजपमध्येच बंडखोरी झाल्यामुळं इथला हिंदू वोटरही विभागला गेला. अशा वेळी फ्लोटिंग मतदानाचा मोठा फायदा bacchu kadu यांच्या पथ्यावर पडू शकतो. थोडक्यात कट्टर हिंदू मुस्लिम मतांना नक्की कोणाला मतदान करायचं हा गोंधळ झाल्यामुळं इथलं फ्लोटिंग वोट आणि सायलेंट वोटर कडू यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. त्यामुळं अगदी हा व्हिडिओ पडताना bacchu kadu achalpurमध्ये सप्पे भारी अशी परिस्थिती बघायला मिळते. पण हाच मोमेंटम वीस तारखेपर्यंत टिकवून ठेवण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? तेवीस तारखेला achalpur vidhan sabha मतदारसंघात निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.